जगात जर निस्वार्थ प्रेमाचा आणि अतूट इमानाचा एखादा साक्षात पुरावा असेल तर तो निःसंशयपणे एका पाळीव श्वानाच्या डोळ्यात आणि कृतीत सापडतो. माणसा माणसातले नाते कधीकधी स्वार्थाने दूषित होते, पण या मुक्या प्राण्याचं प्रेम नेहमीच जीवाच्या पलीकडचं असतं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे सध्या याच अलौकिक प्रेमाची आणि इमानदारीची एक कहाणी नागरिकांच्या डोळ्यात पाणी आणतीये. गेल्या अकरा दिवसांपासून एक कुत्रा मालकाच्या प्रतीक्षेत स्मशानभूमीत बसून आहे आणि तो मालकाची वाट पाहतोय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. वडवळ गावातील शेतकरी तानाजी सदाशिव पवार यांचे आणि त्यांच्या श्वानाचे नाते नुसते मालक आणि सेवक असं नव्हतं, तर ते एका जीवाचे दुसऱ्या जीवाशी असलेले उत्कट बंधन होतं. तानाजी पवार जेमतेम दोन एकर शेतीचे मालक, पत्नी आणि मुलांसह आपल्या वस्तीवर राहत होते. आपल्या घराची आणि शेताची राखण करण्यासाठी त्यांनी हा श्वान पाळलेला होता, जो कायम तानाजींच्या सावलीसारखा त्यांच्या सोबत असायचा. नियतीला हे सुख फार काळ मंजूर नव्हतं. अल्पशः आजाराने तानाजी पवार यांचं सात ऑक्टोबर रोजी दुःखद निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी शोकसागरात बुडून वडवळ येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले आणि तानाजींना अखेरचा निरोप दिला. माणसांनी आपला शोक व्यक्त केला आणि ते दैनंदिन जीवनात परतले, पण तानाजी पवारांचा तो इमानदार कुत्रा मात्र त्या जागेवरून हलला नाही. ज्या चितेवर त्याच्या मालकाला दहन देण्यात आलेलं होतं त्या स्मशानभूमीत हा मुका प्राणी मागील तब्बल अकरा दिवसांपासून शांतपणे ठाण मांडून बसलाय. तो न खाण्याची पर्वा करत आहे ना थंडी वाऱ्याची. त्याचे डोळे फक्त एका गोष्टीची वाट पाहत आहेत, आपल्या मालकाची. हे दृश्य पाहताना वडवळ येथील प्रत्येक नागरिकाचं हृदय सध्या हेलावून जात आहे. तानाजी पवार यांनी आपल्या कुत्र्यावर केलेल्या जीवाभावाच्या प्रेमाची परतफेड तो कुत्रा अंतिम श्वासापर्यंत प्रामाणिकपणे करतोय.
माझे नाव ब्रह्मदेव पंडित पवार आणि ते माझे चुलते होते आणि त्यांनी एवढा जीव लावला होता त्या कुत्र्यावरती की त्यांनी गेल्यापासून त्यांनी मशानभूमी सोडली नाही. कंप्लीट आठ दहा दहा दिवस झाले त्यांनी म मशानवाट्यामध्येच म- कुत्रे चोवीस तास तिथंच दिसतंय, ये जा करे आणि अजून बी ते तिथंच ये जा करतंय.